शिर्डी येथून सराफा व्यापाऱ्याचे दागिने चोरणाऱ्या आरोपीकडून सदतीस लाख अठरा हजार आठशे सत्तर रुपये किमतीचे तीनशे एक्क्याण्णव पूर्णांक चारशे साठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करत पोलिसांनी गुन्ह्याचा उलगडा केलाय. या बातमीची हकीकत अशी की फिर्यादी नामे विजयसिंह वसनाजी खिशी, वय वर्ष पस्तीस, धंदा सोने व्यापारी, राहणार आवाल घुमटी, तालुका अमीरगड, जिल्हा बनासकांठा, गुजरात हे होलसेल सोने विक्रीचा व्यवसाय करीत असून ते शिर्डी, श्रीरामपूर, कोल्हार, सोने आणि अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकांकडे सोनं विक्रीसाठी आणत होते. दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी आणि त्याचा ड्रायव्हर सुरेश कुमार भुरसिंह राजपुरोहित, राहणार चौहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान असं शिर्डी येथे हॉटेल साई सुनीता येथे मुक्कामी असताना तीन कोटी सव्वीस लाख रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून घेऊन गेला. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम तीनशे सहा, तीनशे सोळा दोन प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या नेतृत्वाखाली नेमण्यात आलेल्या पथकानं नमूद गुन्ह्यातील आरोपी सुरेश कुमार भुरसिंह राजपुरोहित, वयवर्ष चौतीस, याला तलोद, जिल्हा साबरकांठा, गुजरात येथून ताब्यात घेऊन त्याला शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर केलं. सदर गुन्ह्याचे तपासी अंमलदार पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव यांनी दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी अटक आरोपी यास न्यायालयापुढे हजर करून त्याला सहा दिवसांची पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आली होती. पोलीस कस्टडी रिमांड मुदतीत आरोपीकडे सखोल बारकाईने तपास करून दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गुन्ह्यातील उर्वरित मुद्देमाल हा आरोपीच्या मूळ गावी इब्रे, तालुका ताला, तालुका चौथान, जिल्हा बारमेर, राजस्थान येथील शेतातील घरातून सदतीस लाख अठरा हजार आठशे सत्तर रुपये किमतीचे तीनशे एक्क्याण्णव पूर्णांक चारशे साठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आलेत. सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी दोन कोटी पंचावन्न लाख चौतीस हजार पाचशे सत्तावीस रुपये किमतीचे सत्तावीसशे अडतीस पूर्णांक सहाशे शेहेचाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सदतीस लाख अठरा हजार आठशे सत्तर रुपये किमतीचे तीनशे एक्क्याण्णव पूर्णांक चारशे साठ ग्रॅम सोन्याचे दागिने असा एकूण एकूण दोन कोटी ब्याण्णव लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये किमतीचे तीन हजार एकशे तीस पूर्णांक एकशे सहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, पोलीस उपनिरीक्षक Nivant Jadhav, police constable Vijay Dhanedhar, police constable Kevalsingh Rajput यांनी केली आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.